उस्मानाबादमध्ये एक वेगळाच प्रकार समोर आलेला आहे. उस्मानाबादमध्ये मतदान केंद्रावरती राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्याने फेसबुक Live केलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते प्रणव पाटील यांनी व्हीव्हीपॅट लाईव्ह केलंय. नियमांचं उल्लंघन करणाऱ्या कार्यकर्त्यावरती अद्याप कोणतीही कारवाई झाली नसून मतदान केंद्रामध्ये मोबाईल वापरण्यास खरं तर बंदी असताना सुद्धा उस्मानाबाद येथील एका मतदान केंद्रावरती राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता प्रणव पाटील यानं फेसबुक Live केलंय. विशेष म्हणजे या महाभागाने चक्क व्हीव्हीपॅट हे लाईव्ह केलं असून या प्रकरणी अद्याप कोणतीही कारवाई करण्यात आली नाहीये. आपण ही दृश्य बघू शकतो. राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता प्रणव पाटील याने व्हीव्हीपॅट चक्क लाईव्ह केलेला आहे, त्याची ही दृश्य आपण समोर बघू शकतो. उस्मानाबादमध्ये मतदान केंद्रावरती राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्याने हे फेसबुक Live केलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता प्रणव पाटील याने हे व्हीव्हीपॅट लाईव्ह केलंय. नियमांचं उल्लंघन करणाऱ्या कार्यकर्त्यावरती अद्याप कोणत्याही प्रकारची कारवाई झाली नसल्याचं समजतंय. मतदान केंद्रामध्ये मोबाईल वापरण्यास खरं तर बंदी असते आणि असं असताना सुद्धा उस्मानाबादमध्ये एका मतदान केंद्रावरती राष्ट्रवादी काँग्रेसचा हा कार्यकर्ता प्रणव पाटील याने फेसबुक Live केलेला आहे आणि विशेष म्हणजे या महाभागानं चक्क व्हीव्हीपॅटच लाईव्ह केलंय. या प्रकरणी अद्याप कोणत्याही प्रकारची कारवाई करण्यात आली नाहीये. तर नेमकी आता याच्यावरती काय कारवाई होते बघणं औत्सुक्याचं ठरेल. आपण बघतो उस्मानाबादमध्ये मतदान केंद्रावरती राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्याने फेसबुक Live करून एक मोठा या ठिकाणी धक्का दिलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते प्रणव पाटील यांनी व्हीव्हीपॅट लाईव्ह केलंय. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेणार आहोत आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर पतंगे यांच्याकडून. ज्ञानेश्वर, काय सांगाल, उस्मानाबाद मधला धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी व्हीव्हीपॅट फेसबुक Live केलेलं आहे, काय कारवाई झाली आता?
शैलजा, या प्रकरणी अद्यापर्यंत कोणतीही कारवाई झालेली नाही. प्रणव पाटील यांनी फेसबुक Live केल्याचा प्रकार बाहेर ते मतदान केंद्राच्या बाहेर गेल्यानंतर लक्षात आला आणि त्यानंतर तक्रार देण्यात आली.
बरं
पोलीस आणि महसूल प्रशासन त्याच्यावर कारवाई करणार तोपर्यंत तो फरार झालेला होता. पोलीस त्याचा सध्या शोध घेत आहेत. मात्र दरम्यानच्या काळात या प्रकरणाचा गाजावाजा होतो हे लक्षात येताच त्यांनी आपलं फेसबुक Live चा video सध्या डिलीट केलेला आहे. मात्र पोलीस त्याचा शोध घेत, आम्ही प्रशासनाशी बोललो तर प्रशासनाने सांगितले की हे जी खातरजमा करून त्यावर गुन्हा दाखल केला जाईल आणि त्यानंतर त्यांना अटक केली जाईल. शैलजा.
ज्ञानेश्वर, खरं तर आपण बघितलं या घटनेला जवळपास दोन ते अडीच तास उलटून गेलेले आहेत. अजूनपर्यंत पोलिसांनी कोणत्याही प्रकारची कारवाई केली नाही, कारण निवडणुकीच्या काळामध्ये मतदानाच्या दिवशी खरं तर असा प्रकार घडणं म्हणजे मोठा धक्का असतो आणि तरी सुद्धा या या ठिकाणी या प्रक्रियेवरती या घटनेवरती कोणत्याही प्रकारे पोलिसांनी आतापर्यंत कारवाई नाही.